तुळजापूर तालुक्यातील आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटमध्ये युवकांचा उत्स्फूर्त जाहीर प्रवेश सुरू असून तरुणाईचा ओघ आता मोठ्या प्रमाणावर शिंदे गटाकडे वळताना दिसत आहे. परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत काक्रंबा आणि शिंदफळ गावातील शेकडो उत्साही युवकांनी शिंदे गटात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात शिंदे गटाचे उपनेते माजी आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा प्रमुख मोहन पनोरे, संपर्क प्रमुख भगवान देवकते तसेच तालुका अध्यक्ष अमोल जाधव यांच्या नेतृत्वाखाली भव्य कार्यक्रम पार पडला. शिंदे गटाचा भगवा झेंडा हातात घेऊन अनेक युवकांनी एकच छत्री एकच नेता या घोषणांनी परिसर दुमदुमला. या प्रवेश सोहळ्यात प्रशांत गरड, गजानन वाघमारे, तुकाराम क्षीरसागर, वैभव बनसोडे, कैलास वाघमारे, मारुती पिंटू साठे, अनिकेत बोधने, समाधान क्षीरसागर, सोमनाथ क्षीरसागर, रामेश्वर क्षीरसागर, स्वप्नील वाघमारे तसेच शिंदफळ येथील राम माने, लक्ष्मण सुरवसे, कुमार कांबळे, शुभम माने, कृष्ण घाटुळे, सचिन घागरे, भैरू माने आदींनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमादरम्यान बोलताना नेत्यांनी सांगितलं की शिंदे गटाच्या नेतृत्वाखाली विकास, रोजगार आणि जनसामान्यांच्या प्रश्नांवर निर्णायक भूमिका घेतली जाईल. तरुणाई हीच खरी शक्ती असून या नव्या उमेदीतून तुळजापूर तालुक्याचा राजकीय चेहरा बदलणार आहे. युवा शक्तीचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता शिंदे गटाने आगामी निवडणुकांमध्ये मजबूत पायाभरणी केली असल्याचं स्पष्टपणे जाणवते. तालुक्याच्या राजकारणात या प्रवेशामुळे शिंदे गटाला नवी ऊर्जा मिळाली असून ग्राम पातळीवरून जिल्हास्तरापर्यंत शिंदे गटाचा झेंडा अधिकच भक्कमपणे फडकणार आहे.